ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज पहाटे पावणे चारच्या सुमारास पुनर्वसू फाउंडेशनचे सर्पमित्र स्वप्नील संजय साटम यांना सीबीडी पोलीस ठाणे येथून पोलीस कर्मचारी इंद्रजित चव्हाण यांचा फोन आला. फोनवरून एक भला मोठा साप पोलीस स्टेशनच्या आत घुसून अंमलदार कक्षामध्ये टेबलखाली वेटोळे मारून बसला असल्याची माहिती दिली. स्वप्नील साटम यांनी क्षणाचाही विलंब न करता अवघ्या काही वेळात उलवे येथून सीबीडी पोलीस स्टेशन गाठले. यावेळी सर्व स्टाफ भीतीने कक्षाच्या बाहेर उभा होता. स्वप्नीलने त्वरित बचाव कार्य सुरू करत पाहणी केली. यावेळी त्याला अजगर दिसून आला. यावेळी भला मोठा अजगर संगणक टेबलखाली लपून बसला होता. या अजगराच्या फुत्करण्याचा आवाज सर्वत्र स्पष्ट ऐकू येत होता. त्यामुळे पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार व लेडीज स्टाफ यांच्यात भीतीचे वातावरण तयार झाले होते. स्वप्नीलने क्षणाचा विलंब न करता सात ते आठ फूट लांबीच्या या अजगराला सुरक्षितरित्या पकडले. त्यानंतर स्वप्नील याने सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सापांविषयी माहिती देत त्यांच्या मनातील भीती दूर केली. एवढ्या रात्री देखील वेळेवर येऊन सापाला अत्यंत शिताफीने पकडल्यामुळे पोलीस अधिकारी व पोलीस दलाने त्यांच्या कार्याचे कौतुक केले व स्वप्नील यांना प्रशंसापत्र देऊन त्यांचा सन्मान केला व पुनर्वसू फाउंडेशनचे आभार मानले. त्यानंतर अजगराला सुरक्षितरित्या कोणतीही इजा झाली नाही याची पाहणी करून जंगलात सोडण्यात आले.